नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील मोसंबीचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून तर्फे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला हाईप नक्की करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी मोसंबीचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 27 जानेवारी 2026 मध्ये नाशिकमध्ये 40ची आवक, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत दर 4000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 3000 रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 25ची आवक, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत दर 3500, सर्वसाधारण दर 2250 रुपये. तसेच श्रीरामपूरमध्ये 3ची आवक, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत दर 2500, सर्वसाधारण दर 2000 रुपये. तसंच कल्याणमध्ये 3ची आवक, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये. तसेच अकलूजमध्ये लोकल मोसंबी 10ची आवक, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुणेमध्ये लोकल मोसंबी 453ची आवक, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये. तसे पुणे मोशीमध्ये 50ची आवक, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. हे होते 27 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्र येथे मोसंबीचे बाजारभाव. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.